शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाचे अनेक व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरून अपलोड करत असतो. आज नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि सुंदर अशी ही जी बाग दिसते ही सुंदर बाग ज्यांची आहे त्यांचा आपण पूर्ण परिचय पण करून घेणार आहेत किंवा तेल्याची जी काही त्यांची समस्या होती त्याचं कसं निराकरण झालं ते बी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर साईजसाठी पिकअप नाईंटी वगैरे आपले जे रहाणे ॲग्रो बायोटेकचे प्रोडक्ट आहे ते त्यांनी कसे वापरले ते सारं आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर दादा, तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी सांगा.
अ, माझं नाव सचिन वसंत सूर्यवंशी, अ, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बर बर
अ, मी आहे ना सर, जेव्हा तेल्याचा जेव्हा जूनमध्ये अटॅक झाला ना, त्या पिरियडला मी आपलं हाय पॉवर हाय पॉवर नंतर अ, ते आपलं जे ब्रह्म ब्रह्मची आणि ताकदची फवारणी घेतली आणि आपले के एम बी एस के बीची स्लरी पण दिलेली मी.
ब्र ब्रह्म म्हणून बर बर बर
K S B K M B
आणि माझं पिकअप नाईन्टीचं आत्ता एक ॲप्लिकेशन झाले पंधरा दिवसापूर्वी.
बर बर आता मला सांगा, तेलाचे सिम्पटम जे दिसायला लागले होते तुम्हाला, बरोबर, तर त्याच्यानंतर पहिली फवारणी आपली हाय पॉवर झाली, मग त्याने त्या फवारणी केल्यानंतर काय चेंज दिसला बागेमध्ये?
हो हो. अ, ती हाय फवारची अ, ब- फवारणी झाल्यानंतर जे ब्रह्मोची फवारणी घेतली आपण, जर जिथं तेलाचे स्पॉट होते ना ते बळलेले दिसले मला पूर्ण, ब्लॅक झालेले दिसले.
हां, म्हणजे असे ब्लॅक झाले, जळाले आणि नवीन तेल आपल्याला परत जास्त दिसलाच नाही.
हो, दिसला नाही.
हम्म,
म्हणजे ती एक सुधारणा पाहायला मिळाली.
हम्म.
आणि जे आपलं पिकअप नाईन्टीचं प्रोडक्ट आहे सर, तर त्याच्याने मला एकदम उत्तमरित्या रिझल्ट भेटत आहे सर.
हां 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 आता तुमची खूप लोड बाग आहे अतिशय. आता ती बाग आहे आपण हळूहळू पाहत चालणार आहे. चला दादा. आणि डबल टिबल सेटिंग होते, म्हणजे आता इथं असं हा शेंड्याचा माल तुम्हाला बोनस आहे.
हो, ते तर आहेच ना.
continue continue झाली.
म्हणजे हे बघा इकडं दाखव, ह्या इथं पाहिलं तर हा माल आपल्याला महिना दीड महिन्यात हार्वेस्टिंगला आहे महिन्यामध्ये साधारणतः, आणि याला वेळ लागणार आहे.
बरोबर.
डबल तुमची सेटिंग झाली, तुमचा त्याच्यामध्ये फायदा आहे. तर अशा प्रकारे. आणि कितव्या सालीची लागवड ही?
अ, हा तिसरा बार आहे सर.
हां,
अ, म्हणजे माझ्या माहितीनुसार पाच वर्ष झाले आता सर.
पाच वर्षे झाले.
लागवडपासून पाच
लागवड
हां हां आता
वर्ष,
सहा वर्ष झाले, सहा वर्ष, तिसऱ्या वर्षी धरला, तिसरा बार आहे.
सहा वर्ष. हां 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 ठीक आहे, बरोबर.
आणि पिकअप नाईन्टी दिल्यामुळं आता हे बघा इथं आपण प्रेक्षकांना दाखवू की बंचमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची साईज आहे, अतिशय क्वालिटी उत्तम आहे आणि त्यांनी फवारणीचं नियोजन सुद्धा अतिशय छान या ठिकाणी केलेलं आहे.
हां हां सामान लय लोड आहे.
बरं, हे मार्गदर्शन तुम्हाला कोणी दिलं तुम्हाला इथं?
हे मार्गदर्शन आहे ना उमराण्याचे स्वामी आग्रो हे दुकानदार आहेत, अ, ते माझे मित्र पण आहेत आणि त्यांच्याकडून परि
हां, बर, अनिल भाऊ.
उमराना नाही,
अनिल भाऊ
हां
खारीफाटा, खारीफाटा.
त्यांच्याकडनं परिपूर्ण मार्गदर्शन मिळाले.
हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अ, मांजऱ्याचे अ, प्रभाकर निकम आहेत, त्यांनी पण सुरुवातीला मला पिकअप नाईन्टीबद्दल माहिती दिली.
हां रेफरन्स दिला.
ते पण आज येणार होते पण कामाअभावी ते येऊ शकले नाही इथे.
स्वामी ॲग्रो हे दुकान खारीफाटा या ठिकाणी आहे. आदरणीय आमचे पवार सर, त्यांचे चिरंजीव अनिल पवार यांचं मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला भेटतंय आणि प्रोडक्टवरती तुम्ही अतिशय खुश आहे.
हो हो, खुश आहे सर. ते
चला अजून तुम्हाला बाग तुमची शेतकऱ्यांना दाखवूया. आता ही कितपर्यंत साईज असेल सर?
ती
ही सव्वाशे प्लस.
नाही नाही, माझ्या हातातली
नाही नाही ते ते सा नाही ए
ती ती जास्त आहे, ती दीडशे प्लस साईज आहे.
नाही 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 दीडशे नाही,
जास्त वाटते.
सा
अडीचशेच्या पुढे येतो,
अडीचशेच्या पुढे, हां, अडीचशेच्या पुढे.
हां
हां
अडीचशेच्या पुढे साईज आहे.
जवळपास तो चारशे
चारशे
हा
साडेचारशे येईल.
साडेचारशे
म्हणजे
हां बरोबर.
हम्म. तीन फळ
चारशेच्या आसपास आहे.
चारशेच्या आसपास.
जर टाकले तर एक हजार ग्रॅम होईल, म्हणजे एक किलो.
हा खूप छान लोड चांगला आहे. दोन तीन टप्प्यात सेटिंग झाली पण हरकत नाही आहे.
हम्म.
त्यांनी बाग पण चांगली मेंटेन या ठिकाणी केली.
आणि विशेष म्हणजे सांगू का, आता हा माल जर हार्वेस्टिंग जर झाला ना, मागचं जे फळ आहे समजा,
हां
हो
हां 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 हां
बरोबर, त्याला फुगवणला एकच नंबर, बरोबर.
आकत लागाय नंतर ते.
हां आता हे बंचमध्ये जे फळं आहे ना,
हां हां त्याची फुगवण होईल नंतर.
हो हो
हां बरोबर.
याची हे निघून गेल्यानंतर हे पाठीमागचं जे सेटिंग आहे त्याला पण आपल्याला पिकअप नाईन्टीचे ॲप्लिकेशन वाढवायचे.
हं. हां हां बरोबर.
हो.
इतर प्रोडक्ट तुम्ही याच्या अगोदर वापरलेले?
मी आहे ना दरवर्षी फक्त पिकअप नाईन्टी वापरायचो.
हां
या वर्षी मी हायड्रोजन
यावेळेस सेटिंग सेटिंग किट आणि तेल ते
हां
पॅरोक्साईड दोन लिटर ड्रिपने जेव्हा सोडलं ना, पांढरी मुळी दिसायला लागली.
आपलं हाय पॉवर प्रोडक्ट दिल्यानंतर
आपलं हाय पॉवर
हम्म, हम्म.
रूट झोनमध्ये लगेच चेंज दिसला तुम्हाला एक.
हो पांढरी मुळी दिसायला लागली आणि त्याच्यापासून चांगला फायदा मिळाला मला.
बरं बरं, सेटिंग पिरियडमध्ये काही प्रोडक्ट वापरले होते का आपले?
सेटिंग हां सुपर कॅप्सूल आणि क कमांडो वापरलेलं होतं.
सेटिंगमध्ये सुपर कॅप्सूल आणि सुपर कमांडो वापरलं आणि जेव्हा गाठ सेट व्हायला लागली त्या टायमाला मायक्रोन्यूट्रन ड्रिपॉल दिलं.
हो
अरे वा, म्हणजे आपलं ड्रिप ऑल, स्पीड
ड्रिपॉल.
हा सेटिंग हो
हंड्रेड, त्याचबरोबर सुपर कॅप्सूल कमांडो सेटिंग पिरियडमध्ये पण आपण हे प्रोडक्ट वापरले, त्याचे पण रिझल्ट तुम्हाला चांगले आले.
वापरलं. हो.
ओके, चला तर खूप छान रिझल्ट आपल्या रहाणे ॲग्रोचे प्रोडक्टवरती त्यांना मिळालेले आहे आणि छान बाग ते या ठिकाणी हँडल करताय.
आणि ऑर्गॅनिक आणि रासायनिकमध्ये काही बदल वाटला का?
ऑर्गॅनिकमध्ये हे असं वातावरणामध्ये ऑर्गॅनिकचा चा चांगल्यापैकी मला रिझल्ट भेटतोय, तसं रासायनिकमध्ये एवढा रिझल्ट भेटत नाही आहे मला.
हं, हं.
आणि खर्च पण भरपूर आहे. उदाहरणार्थ बावन्न चौतीस जर आपण पंचवीस
हो हो
हं, हं.
किलोची बॅग घेतली तर साधारणपणे पाच हजार रुपयाच्या आसपास लागतात
बरोबर बरोबर.
बरोबर
आणि पिकअप नाईन्टीचे तेवढ्या पैशामध्ये साधारणतः चार ॲप्लिकेशन
बरोबर. चार
चार होतात.
आपले होऊ शकतात.
हो
आणि ती काम किती करते? साईज फुगवण, कलर, चकाकी,
उगवण आणि कलरला पण एकच नंबर आहे, चकाकीला.
हां चकाकी आपण बघतोच ना.
बरोबर. हां
आता तुम्ही आजची फवारणी केली,
हां.
हो
ही जर अशी बाजूला केली आपण तर डायरेक्ट चमक चमकताय फळ.
पिकअप नाईंटी, हां पिकअप नाईंटी दिल्यानंतर कलर, आता काही मंडळी कलर फवारणी करतात,
चमकतो बरोबर सर.
हां
त्याच्याने कलर येत नाही. हा yes yes
पण pickup ninety nine original colour येऊन जातो.
colour येतोच आहे,
येस हां
हो येतोच.
म्हणजे कलरसाठी वेगळं काही
हो नाही नाही
बरोबर.
करायची गरज नाही.
गरज नाही आहे सर.
अहो या झाडाला किती लोड आहे.
बघा आता हे स्टंपचा माल आहे, पूर्ण जम्बो आहे. शेतकऱ्यांना काय सांगाल महाराष्ट्रभरातले जे नवीन शेतकरी आहे ज्यांनी अजून आपला प्रोडक्ट वापरला नाही?
मी त्यांना एकच सांगू इच्छितो की तुमच्या साईनाथ राणेंच्या मार्गदर्शनाखाली जे जे आपण औषधं आहे जे ऑर्गॅनिक ते वापरले गेले पाहिजे आपण.
हां नक्कीच.
त्याच्यामध्ये पिकअप नाईन्टी जो प्रोडक्ट आहे तो एक राजा आहे फळांचा आपण म्हणतो, त्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे सर, तो प्रत्येकाने वापरला गेला पाहिजे तो.
व्हेरी गुड.
बर,
कारण मी तीन वर्षापासून पिकअप नाईन्टी वापरतोय.
ऑलरेडी तुम्ही आमचे जुनेच कस्टमर आहेत.
हो हो, जसा बाग लावला त्या वर्षापासून सुरुवातीला प्रभाकर निकम मांजरेचे त्यांनी मार्गदर्शन केलं.
बरं बरं. हां, ते आपले जुने कस्टमर.
हो, नंतर मग हे पवार साहेबांनी थोडं मग
त्यांच्या वडिलांना विचारू, काका काय बदल वाटतोय आमचे प्रोडक्ट वापरल्यापासून?
एकदम योग्य आहे.
चांगले बरं, पैसे पण आपले जास्त जात नाही.
हो, ओके. नाही, तसं काही नाही.
नाही तर कधी कधी मार्केटमध्ये असं पण होतं, रिझल्ट येतात पण पाच हजार दहा हजार असा कुठंतरी एक्स्ट्रा खर्च होतो.
नाही, तसं काही नाही.
तसं काही वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही.
त्यांचा पूर्ण परिवार आजच्या या व्हिडिओमध्ये आहे.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
<laughs>
हां, बोला.
खारी फाटा दुकान आणि निंबोळा चौफुली दुकान आणि हा अंतर आपले ते दोन्ही दुकान आहे. मी दुकानाच्या नाही मोठा काय करत, ऐकून घ्या, पण हा अंतर जवळ आहे.
नाही नाही, तसं नाही काही.
ही पिकअप नाईन्टी यांनी जे सांगितले ना, मी ह्या महिन्यात जामनेर कुठे आलं, जळगाव जिल्हा,
तिकडं पण पाठवलं.
हो तिथे पण गेले, ग्रुपला ॲड आहे ते.
तिथपर्यंत पोच दिलाय मी, बरोबर?
हम्म.
बघितलं ना तुम्ही?
हो हो, बघितलं.
मी ग्रुपला टाकतो.
हो
तोंडी बोलणं एक प्रकारे खोटं, पण मी बिलबुक दाखवले, ते माणसं
हम्म.
हो,
इथे येऊन घेऊन गेले.
नाही, बरोबर आहे.
राहिलं काल परवा गुजरातचा,
गुजरातचा
गुजरातचे ऑर्डर.
तीन वर्षापासून तुमच्याकडून
पण एक
गुजरात
हां.
आणतो ना मग तो.
हां.
बरोबर, यांना मी आज कुठे आपलं करमाड औरंगाबाद, बरोबर
हम्म.
हो
झालं, पैठण, ते नंबर दाखवले.
महाराष्ट्रभरातूनच आपले शेतकरी या ठिकाणी आपला प्रोडक्ट वापरतात.
हां, ते इथून नाही घेऊन जात, पण मार्गदर्शन, पण
बरं, तुम्ही समाधानी आहात का? पहिली गोष्ट
हो, समाधानी आहोत सर.
मार्गदर्शन म्हणजे
तुम्ही समाधानी
हो,
त्यांना फायदा
आहात?
आपल्या प्रोडक्टबद्दल एकदम
झाला, बरोबर. हां, असं
हा,
समाधानी आहोत, काही अडचण नाही.
मला हेच सांगायचं.
आपला रिझल्ट पण चांगल्यापैकी छान येत आहे.
हां, यस यस, बरोबर.
बरेच लोक म्हणजे हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना सर आपण सांगूया की तेले आले की लोक गडबडून जातात,
हम्म, बरोबर, हां, बरोबर.
बरोबर आहे.
गडबडतात,
पण तेलेला आपण हाय पॉवर दिलं, ब्रह्मो दिलं, त्याचा किती खर्च आहे हो?
हो, ब्रह्मो दिले.
साडेसातशे रुपयाचा हाय पॉवर,
पास झालं, लगेच थांबलं
हाय पॉवर.
बरोबर.
ते.
बरोबर?
हो,
आणि बरोबर
म्हणजे लोक पाच पाच हजाराची औषधं मार्केटमध्ये विकतात दादा, आणि रिझल्ट येईल की नाही येईल काही खात्री नाहीये.
बरोबर. हो, बरोबर.
आपला साडेसातशे रुपयामध्ये साडेचारशे लिटर पाणी होतंय.
हं.
आज रोजी एक व्हिडिओ घेतला, टमाटे एवढे आहेत, फवारण्या किती झाल्या?
<laughs>
तीन. किती?
लय उत्तम प्लॉट आहे.
फक्त तीन, बस, काहीच नाही खर्च.
हो.
दुसरी गोष्ट, पूर्ण प्रॉडक्ट आपल्या दुकानातून घेतलं, खारी पाट्यातून, बरोबर.
हम्म.
पण तिथे व्हिडिओ काढायला कोण गेलो होतं सांगू का? मी त्यांच्या समक्ष बोलतो, ते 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 म्हणणार होतो, रासायनिकवाले तिथे व्हिडिओ काढायला गेले आणि त्यांनी काय केलं, आमच्या मार्गदर्शन, अरे खरं
आता ते आपण <laughs>
नाही नाही
बोला,
नाही, लोकांपर्यंत खरी माहिती जावी, लोकांची
नाही, खरी माहिती जाणं महत्वाचं आहे.
हा असं बरोबर आहे का नाही?
फसवणूक होऊ नये. तुमच्या एक एक पैशाचं मोल आहे.
हो, बरोबर आहे. बरोबर.
तुम्हाला चुकीची खतं देणं, चुकीची गाईडलाईन देणं हे अजिबात योग्य नाही. तर अशा प्रकारे जर तुमच्या बागेत सुद्धा तेल्या असेल तर आपलं हाय पॉवर, तेल्या लॉक ब्रह्मो हे प्रोडक्ट वापरा. चला आपण पुढचा त्यांचा बाग बघूया.
मी म्हणत नाही रासायनिक फवारणी हे करावंच लागते थोड्याफार प्रमाणात.
छान तुमची बाग आहे आणि महाराष्ट्रभर तुमच्या या बागेचा व्हिडिओ आता जाणार आहे.
हो.
हे बघ, आता समोरचं जर झाड पाहिलं किती कॅरेट माल असेल?
दोन कॅरेट
दीड ते दोन कॅरेट तर आरामशीर निघायला पाहिजे त्याचं.
शेवटपर्यंत दोन.
हां, दोन पर्यंत जाईल नवीन जर आपण हिशोबात पकडलं.
शेवट म्हणजे हे हां हां बरोबर.
एक तर झाडं जास्त वाकून गेले होते सर.
दीड तर कुठे गेलं नाही आज.
हम्म
दीड म्हणजे तीस किलोच्या वर लोड येतो. झाड किती आहे? सहा वर्षाचं.
सहा
हम्म छान माल आहे त्यांचा.
हम्म.
आणि एवढी रिमझिम पाऊस चालली सर, बरेच लोक टिपक्यानं वैतागून गेले. तुमच्याकडे तर लय नॉर्मल आहे, म्हणजे आम्ही बघतोय तर मला सापडा ना, एक एकाच ठिकाणी पाहायला भेटला.
बरोबर आहे.
बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय आहे की टिपक्यानं आमच्या डाग बागा गेल्या, तेल्यानी गेल्या. पण जर फवारणी नियोजन चांगलं असेल तर तुमचं उदाहरण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आहे की तुम्ही खडतर वातावरणात सुद्धा ही बाग टिकवली, याच्यामुळे तुमचं खूप अभिनंदन आहे, तुमच्या कष्टाला सलाम आहे. आणि मला वाटतं पिकअप नाईन्टीचं आज ॲप्लिकेशन पण द्यायचं आहे.
हो, आता द्यायचंच आहे सर, हिरीवरतीच ठेवलंय, आता पाणी चालू आहे, आता सोडायचंच आहे.
<laughs>
आता बंद हे कर,
तर
सकाळीच आमचा पवार साहेबांचा असा फोन झाला.
आता हे बंद कर, आता पाणी जास्त होईल.
हां.
बरोबर.
तर अशा प्रकारे आपण सुंदर असा बाग या ठिकाणी पाहतोय. खूप चांगले रिझल्ट आहे. जर तुम्हाला सुद्धा जर वाटलं की पिकअप नाईन्टी प्रोडक्ट वापरायचा आहे किंवा हाय पॉवर डाळिंबासाठी सर्व प्रोडक्ट आपल्याकडं आपल्या रहाणे ॲग्रो बायोटेकचे उपलब्ध आहेत.
पिकअप नाही ते फक्त डाळिंबाच नाही बरं का,
हां, आणि सर्व
कुठल्याही पिकाला.
टमाटे
फळपिकात जातात ते.
हो,
टमाटे कोबी तुम्ही कांद्यांना सोडा.
कांदा सोडवता ना गेल्या वर्षी आम्ही.
सोडलं होतं का?
मग मग
सोडलं होतं कांद्याला.
बरं, कांद्याला सोडल्यानंतर काय बदल जाणवला?
मग खूप होऊन जाते कोबी भरपूर निघते.
कोबीला शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
कोबीला मग हा
कोबीला दिलं होतं.
हो.
किती कोबी होती तुमची?
कोबी काय वीस एक
दहा पंधरा गुंठे होती कमी.
वीस एक गुंठा होती त्यांची कोबी.
हम्म.
बरं, कोबीमध्ये काय बदल वाटला होता तुम्हाला?
म्हणजे
फुगवण चांगली झाली होती.
गड्डा चांगला तयार झाला.
मग चांगला झाला होता.
आणि कांद्याला वापरलं त्यावेळेस
कांद्याची फुगवण चांगली झाली होती.
कलर वगैरे काही चेंज झाला?
कलर चोपडा कांदा निघत होता.
व्यापारी त्याच्यामुळे लगेच फरक पडतो, लगेच तो लिलावात तो दहा पाच रुपये वाढून देतो.
आणि फरक शंभर टक्के होता बा. हा फरक पडतो.
म्हणजे ऑलरेडी डाळिंब असेल, त्याचबरोबर फळपिकं असेल, याच्याबरोबर इतर याच्यात सुद्धा आपले रिझल्ट चांगले आहेत.
लोणेरला पेट्रोल पंप आहे माहिती आहे का? भारत पेट्रोल पंप काल आपल्याकडनं घेऊन गेले बरं का, पेट्रोल पंपवाला स्वतः.
हा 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 का हा तिची.
त्यांना कुठे आता माहिती मिळाली शेती साहेब.
तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ या ठिकाणी दाखवलेला आहे. अजूनही तुम्हाला जर आमचे प्रोडक्ट लागत असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, आम्हाला तुम्ही या ठिकाणी फोन करू शकता. महाराष्ट्रभर या ठिकाणी आपले डीलर, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टच्या मदतीनं आम्ही हा प्रोडक्ट महाराष्ट्रभर या ठिकाणी शेतकऱ्यांना देतोय. सेंद्रिय शेती करून आपण चांगले पैसे मिळवू शकतो हाच उद्देश आहे, तो साध्य करण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे आणि आदरणीय सर्व टीम यांच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.